सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कामठी आवक अठ्ठावन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कल्याण आवक तीन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये जास्तच जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आवक तीन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे शहाण्णव रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान